धणे पण आहे, धणे पण ते तुम्ही ज्यावेळेला पूजा कराल ते पण एका लाल कापडात गुंडाळून त्या पैसे तिजोरीमध्ये ठेवले, एक चमचाभर धणे जरी पूजा करून ठेवले तरी ऑटोमॅटिकली लक्ष्मीचं आकर्षण त्या ठिकाणी होतं. त्या ठिकाणी श्रीयंत्र आहे, त्या ठिकाणी लवंग आहे, ते लक्ष्मीचं प्रतीक आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही वापरल्या 100% This is process. म्हणजे घरात लक्ष्मी येण्यासाठी मेन दरवाजाचं गणपती माथा पट्टी, त्यानंतर तुमचं बालाजी आहे, त्यानंतर बालाजीचं पाया पडल्यानंतर त्यानंतर तुम्ही लक्ष्मी घरात येईल. त्या घरात आल्यानंतर कुठं बसेल, तुम्ही जेव्हा पूजा करता त्या ठिकाणी बसेल. त्या ठिकाणी बसल्यानंतर तुम्ही पूजा बिजा सगळं संपन्न झाली की नंतर लक्ष्मी कुठं जाणार, तुम्ही कुठं ठेवणार? तुम्ही श्रीयंत्र देवघरात ठेवाल, बाकी निघून मग लक्ष्मी बसायचं कुठं, जागा नको बसायला. म्हणून भारतीयात लक्षात ठेवा, पूर्वीच्या काळी मोठे मोठे राजा महाराजांच्या काळाकडे काय असायचं, मोठा खजिना असायचा.
हो.
का खजिना असायचा? कारण ते संपत्ती त्या ठिकाणी ठेवता यावे त्या ठिकाणी. नॉर्मल घरामध्ये छोटी मोठी तिजोरी वगैरे असं असायचं. ऑटोमॅटिकली त्या ठिकाणी तिथं पैसे ठेवण्यासाठी लक्ष्मीला पूजा केल्यानंतर तुम्ही स्थानापन्न कुठं ठेवणार, कुठं कुठं बसा म्हणणार, कारण लक्ष्मी ही तुमच्या घरात कायमच राहायला पाहिजे. असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही जागा करायलाच पाहिजे. हा अभ्यास करूनच हा मनी बॉक्स जो आहे तो तयार केला की ज्यामध्ये लक्ष्मी घरात तुमच्या चिरकाळ राहील. तुमचं कुठलंही काम असेल तर लक्ष्मी कायम घरामध्ये वास केल्यामुळं काही प्रॉब्लेम येणार नाही. तुम्हाला 100% घरात प्रॉस्पेरिटी, मुलांचं लग्न असू दे, मुलींचे लग्न असू देत, मुलांचं शिक्षण असू दे, घर बांधायचं, घर घ्यायचं असेल, तुम्हाला कुठल्याही गोष्टी घ्यायचं, लक्ष्मीशिवाय पर्याय नाही आहे. आणि या लक्ष्मीला घरात जर तुम्ही जागा केली नाही, फक्त पूजा केली आणि घरातून बाहेर पाठवलं तर लक्ष्मी पुढं थांबणार कशी? तर लक्ष्मी जागा कुठे आहे? तुमच्या दक्षिण दिशेला उत्तरेकडे तोंड करून त्याच ठिकाणी लक्ष्मी जागा आहे. आणि कुबेर ते संरक्षण करण्यासाठी कुबेराचं पुरवठ काढलेलं आहे, ते उत्तर भिंतीला लावायचं आहे दक्षिणेकडे तोंड करून, की ज्यामुळे कुबेर देवताचं लक्ष तुमच्या धनाकडे कायम राहील आणि धनाचं संरक्षण होईल, पैसा वाया जाणार नाही.